shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत सोलर पॅनल व सोलर पंप बसवून देण्याचे आमिष दाखवून एका व्यक्तीने खातगाव टाकळी परिसरातील 5 शेतकऱ्यांना तब्बल 2,67,200 रुपयांना गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी माजी सैनिक विजय भानुदास जपे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात राजेंद्र माधव बोऱ्हाडे यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर विकास विभागाने मंगळवारी रात्री उशिरा प्रशासकीय सेवेतील मुख्य अधिकारी, उपायुक्त व सहाय्यक आयुक्त या संवर्गातील अधिकाऱ्यांच्या पदोन्नती व बदल्यांचा आदेश जारी केला. या आदेशानुसार अहिल्यानगर महापालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्यांमुळे प्रशासकीय पातळीवर मोठी उलथापालथ झाली आहे. महापालिकेचे आयुक्त विजयकुमार मुंडे व संतोष टेंगले यांची बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी नवीन अधिकाऱ्यांची नियुक्ती अद्याप झालेली नाही. शहरातील बुरुडगाव रस्ता परिसरात एका सेवानिवृत्त लष्करी अधिकाऱ्यांचे बंद घर फोडून अज्ञात चोरट्यांनी सुमारे 27 तोळ्याचे सोन्याचे व 40 ग्रॅमचे चांदीचे दागिने आणि 22,000ची रोख रक्कम असा एकूण 9,39,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पांडुरंग नागू धोत्रे यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे शहर प्रमुख किरण काळे यांनी आमदार संग्राम जगताप यांच्यावर जैन मंदिर ट्रस्टला दिलेली जमीन बळकावल्याचे गंभीर आरोप केले होते. आमदार संग्राम जगताप यांच्या नवीन कार्यालयाच्या जमिनीवर त्यांनी हा आक्षेप घेतला होता. ही जमीन जैन मंदिर ट्रस्टची असून ही जमीन आमदार जगताप यांनी परत करावी अशी मागणी केली होती. या आरोपांवर जैन मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सुभाष मुथा यांनी आपले मत व्यक्त केले आहे. शहरातील गोविंदपुरा परिसरातील भाई दयासिंगजी गुरुद्वारमध्ये गुरु नानक जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच गुरुद्वारात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. गुरु नानक देवजींच्या जयंतीनिमित्त गुरुद्वारात कीर्तन, भजन, अरदास, लंगर सेवा आणि गुरुग्रंथ साहेबांचे अखंड पठण अशा धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहरासह परिसरातील शीख समाज बांधव, नागरिक आणि विविध धर्मीय भाविकांनी मोठ्या श्रद्धा आणि उत्साहाने उपस्थिती लावली. या प्रसंगी गुरुद्वार समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की गुरु नानक देवजींनी मानवतेचा, समतेचा आणि सेवा भावनेचा संदेश दिला असून त्यांच्या शिकवणी आजही समाजासाठी प्रेरणादायी आहेत. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत उत्साहात आणि शांततेत पार पडले असून दिवसभर गुरुद्वार परिसरात आध्यात्मिक वातावरणाचे दर्शन घडले. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.